उठा उठा सकाळ झाली मोती स्नानाची वेळ झाली.
ओ चुकलं का तुझं?
माझं काय चुकलं रे?
अगं खरंच चुकलं तुझं.
सांग मला माझं काय चुकलं.
उठा उठा सकाळ झाली निवडणुकीची वेळ आली.
मी तेच म्हणत होतो तुला.
मला काय माहीत?
अगं भांडणं नको करू आता
आता बरोबर बोलला की म्हणत्या.
आता गप बसा की चला आपण आजोबांना बोलवूया.
एक दोन तीन आजोबा.
अरे कोण आहे रे मुर्द्यांनो? आ आ आ.
उठा
उठा सकाळ झाली निवडणुकीची वेळ आली.
मी नाही करणार मतदान.
का नाही करणार मतदान?
हे मी नाही करणार मतदान
का नाही करणार मतदान?
नाले भरल्या गटारी भरल्या डास झाले रो- सडक्या कच्च्या आहे प्यायला पाणी नाही म्हणून मी नाही करणार मतदान.
जर आजोबा तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला सर्वच मिळणार.
हीच करणार मतदान.
करा ना मतदान.
करा ना मतदान. हे मी नाही करणार मतदान.
आजोबा
थांबा, थांबा. येतो मी मतदानाला. चला चला मतदानाला.
अहो कुठं चालले बोंबलत फिरायला? मतदानाला चालले का? मला पण घेऊन चला की.
तुम्ही पण चला.
लक्षात ठेवा जर देश बदलायचा असेल तर मतदान करा.
जय हिंद.